नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, एका प्रासंगिक विषयावरचं एक जरा गमतीशीर प्रहसन मी आपल्या पुढे सादर करतोय. आम्ही ज्येष्ठ नागरिक एकत्र जमलो की अनेक विषयांवरती गप्पा निघतातच, त्यातल्या त्यात राजकारण हा महत्त्वाचा भाग असतो. तर आज काय झालं, आज आमचे आबासाहेब हे आले. आले आल्या मी त्यांना म्हणालो, काय आबा, अगदी गुळगुळीत दाढी. मी त्यांना विचारलं, आबा खरोखर चार चार दिवस दाढी करत नसता, आज एकदम गुळगुळीत दाढी, बहुतेक क्रीम वगैरे सुद्धा लावलेलं, पावडर वगैरे लावलेली, असा त्यांचा हा अवतार म्हणायला हरकत नाही. पण असे झकपक आल्यावर तसे सारे चकित झाले बघा. रोज त्यांना असं पाहण्याची आम्हाला सवयच नव्हती. साऱ्यांचं लक्ष त्यांनी वेधून घेतलं. तसे ते अगदी म्हातारे नाहीत, ज्येष्ठांमध्ये येतात कारण अलीकडेच सेवानिवृत्त झालेले आहेत. साधारण पासष्टीच्या चौसष्टीच्या आसपास असतील ते. केस विस्कटलेले, दाढी वाढलेली आणि कपडे सुद्धा असेच मळलेले, त्यामुळे ते कधीही रुबाबदार असे काही दिसले नाही. पण आज मात्र काय झालं कळेना, क्षणभर तर आम्हाला ओळखूच नाही आले. पण नीट पाहिल्यावर कळलं, अरे हे तर आपले आबा. मग आबा आले आले त्यांनी छानपैकी गालावर केसावर असा छान हात फिरवला आणि म्हणाले, आज बायकोने हट्टाने हे सारं करायला लावलंय. मी म्हणालो, बापरे, म्हणजे पूर्वी आम्ही विचारायचो तेव्हा सांगायचे, कोण बघतंय माझ्याकडे, माझी बायको सुद्धा माझ्याकडे बघत नाही, कशाला करायची रोज दाढी, कशाला उगीच भांग पडायचा, कशाला झकपक कपडे घालायचे, हे उत्तर तुम्ही आम्हाला देत होता. आणि आज मात्र अगदी बायकोचं ऐकून इतका सुंदर अवतार केला आहे तुम्ही. तेव्हा आबा म्हणाले की अहो, हे सगळं बायकोच्या हट्टाने सांगितलं ना. मग के के म्हणजे आमचे काळे नाना म्हणाले, काय आबा, पण ते बाकीचं एक राहू द्या, आज नेमकं असं काय घडलंय? काहीतरी नक्की घडलं, फक्त बायकोचाच आग्रह असेल असं काही नाही. आबा म्हणेल, सांगतो, सगळं काही सांगतो. हो, काय झालं, गेले आठ दिवसापासून सगळ्या राजकीय पक्षांचं एकच म्हणणं, आम्हाला मुख्यमंत्र्यांचा चेहरा दाखवा.
हे इतक्या वेळा वाक्य कानावर पडलं की आठ दिवसापासून हेच सारखं ऐकता ऐकता आमच्या बायकोच्या डोक्यात काय गंमत घुसली काही कळत नाही. मग ती म्हणाली, अहो त्यांना मुख्यमंत्र्यांचा चेहरा हवाय तर तुमचा एखादा फोटो पाठवून द्या ना त्यांच्याकडे, त्यांच्या कार्यालयाकडे, त्या पक्षाच्या कार्यालयाकडे किंवा वर्तमानपत्राकडे. आता बघा, बायकोने हे असं सांगितल्यानंतर मी म्हटलं चला काही हरकत नाही, म्हणून तिच्या आग्रहाखातर मी हा सगळा दाढी बिडी सगळं व्यवस्थित करून ठेवलेली आहे. मी म्हणालो, आबा उत्तम, माझ्याही मनात आलं होतं बरं का की आपल्या ग्रुपवरील सर्वांनीच आपापले फोटो पाठवून द्यावेत आणि सांगावं की मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आमचा चेहरा आवडला तर आमची निवड करायला काही हरकत नाही. मग सदाभाऊ म्हणाले, नाना म्हणजे मला म्हणाले, मग द्या ना तुम्ही पण पाठवून तुमचा फोटो. तेव्हा मी म्हणालो, मी पाठवून दिला असता माझा फोटो, परंतु मला पैसे खाता येत नाहीत म्हणून मी माझा फोटो काही पाठवणार नाही. आबांचं ठीक आहे, दोन चार कार दारात आहेत, हा आता बाकीचं काही बोलत नाही. तेवढ्यात आबा उसळले, म्हणाले, हो असं काही बोलू नका, या सर्व गाड्या माझ्या कष्टाच्या आहेत, मलाही पैसे कसे खातात माहीत नाही, केवळ बायकोचा आग्रह म्हणून या ठिकाणी तिच्या मनासारखं व्हावं म्हणून मी हा सगळा अवतार केलाय आणि फोटो काढणार आहे. अर्थात ही सगळी गंमत जम्मत चालू होती आणि हे वातावरण तापू नये असंच खेळीमेळीचं राहावं म्हणून मी त्यांना म्हणालो, आबा पण तुमचा चेहरा पाहून ते मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला जाहीर करतील का, सांगा बरं. आबा म्हणाले, अहो माझ्या हिला वाटतं मी सेवानिवृत्तीनंतर तुमच्यासारख्या, म्हणजे राग नका येऊ द्या, परंतु अशा ज्येष्ठांमध्ये टवाळक्या करण्यापेक्षा राजकारणात जावं, मंत्री मुख्यमंत्री व्हावं अशी तिची फार इच्छा आहे. म्हणून म्हटलं चला त्यांना चेहरा हवाच आहे तर आपला एक फोटो पाठवून देऊया. आता हा सगळा गमतीचा भाग असला तरी पण मनात मात्र इच्छा आहे. आबा म्हणाले की खरोखर इथं टवाळक्या करण्यापेक्षा आपण राजकारणात पडावं आणि झालोच तर काय सांगता येते, कोणी येरा गबाळ्या मंत्री होतो आपणही होऊ, असं या ठिकाणी मला वाटतंय खरं. तर आमचे के के त्यावर म्हणाले, छान छान, आणि त्यांनी तर आता जाहिरातच दिली आहे मुख्यमंत्र्यांचा चेहरा हवा म्हणून, तुम्ही जरूर तुमचा फोटो पाठवा, एकदम फिट आहात तुम्ही. आबा भाबडेपणाने म्हणाले, पण त्यांच्याकडे मुख्यमंत्र्यांचा चेहरा कसा बरं नाही? आबांचा हा प्रश्न मला मात्र आवडला. मी म्हणालो, अहो आहे ना, पण कोणाला काही बोलता येत नाही, कोणी काय बोलतं त्याचं त्यालाच कळत नाही, तो बोलला तर इतरांना कळत नाही, आणि शिवाय सगळे एकमेकांवर जळतायत. कारण प्रत्येकाला वाटतं माझाच मुख्यमंत्री म्हणून चेहरा पुढे यावा. अशी सगळी गडबड आहे या राजकीय पक्षांमध्ये. त्यामुळे इतके दिवस जरी झाले तरी अजूनही त्यांना त्यांचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा जनतेला दाखवता येत नाही. आणि म्हणून त्यांनी जाहिरातच देणार आहेत म्हणे आता मुख्यमंत्र्यांचा चेहरा हवा म्हणून. मुख्यमंत्री व्हायला एक छान वलय लागतं बरं का. असं वलय जर आपल्याकडे असेल तर नक्की आपल्यापैकी कोणीतरी मुख्यमंत्री होणार. तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी नवा चेहरा हवा आहे अशी जाहिरात ते देणार आहेत. या जाहिरातीकडे मात्र आपण लक्ष ठेवलं पाहिजे. अशी आमची सगळी गंमत चम्मत चालू असताना तर एकमेकांची अशी फिरकी घेत घेत ही सगळी मंडळी आम्ही गप्पा मारत असतानाच माझ्या डोक्यामध्ये कवी असल्यामुळे काही ओळी आल्या, त्या आपल्या पुढे सादर करतो. मुख्यमंत्री कोण हो सांगा ते आम्हाला, मुख्यमंत्री कोण हो सांगा ते आम्हाला, तरच ही आघाडी मगच बसू प्यायला. मुख्यमंत्री कोण हो सांगा ते आम्हाला, तरच ही आघाडी मगच बसू प्यायला. कुणीतरी पहा ना ज्योतिषाचा होरा, हो म्हणजे काही नाही तरी पत्रिका पाहून तरी मुख्यमंत्री ठरवा. कुणीतरी पहा ना ज्योतिषाचा होरा, पत्रिका पाहून ठरवा मुख्यमंत्र्यांचा चेहरा, पत्रिका पाहून ठरवा मुख्यमंत्र्यांचा चेहरा. सारेच झाले गोंधळी, सर्वांची मोठी जंत्री, सारेच झाले गोंधळी, सर्वांची मोठी जंत्री, प्रत्येकास वाटे आपणच मुख्यमंत्री, प्रत्येकाला वाटे आपणच मुख्यमंत्री. मलाही वाटे मीच, मलाही वाटे मीच मुख्यमंत्र्यांचा चेहरा. कोणाला मनात इच्छा होणार नाही, मलाही वाटू लागलं, मलाही वाटे मीच मुख्यमंत्र्यांचा चेहरा. मीही पाठवला फोटो, मीही पाठवला फोटो, आडात टाकला पोहरा, मीही पाठवला फोटो, आडात टाकला पोहरा. बघूया पोहऱ्यामध्ये पाणी येतं की नाही. तर अशी ही आमची अड्ड्यावरची गंमत जम्मत आणि माझी एक छोटीशी कविता आपण ती ऐकलीत याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला कोणाला जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुमचेही फोटो पाठवायला हरकत नाही. लवकरच त्यांची जाहिरात येईल कदाचित, त्या जाहिरातीकडे लक्ष ठेवा. तोपर्यंत ऐलपैल ऐकत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.